तुमचा काय भाव गेला? 15,800. आहे का एखादी शेंग द्या ना.
1050, 1050, 1000.
हाँ, अपना हो गया छुट्टी. 8 दे.
नमस्कार मित्रांनो, चला तर आज तारीख झालेली आहे 3 सप्टेंबर 2024. टाईम होते संध्याकाळचे 6 वाजून 56 मिनिटे. आपण येथे आलेलो आहोत कृषी उत्पन्न बाजार समिती नाशिक येथे. चला तर आजचे संध्याकाळचे भाजीपाला बाजारभाव जाणून घेऊया. चल मग नाही घ्यायची नाही, एक मिनिट थोडं माल पाहू. टोकिटा व्हेरायटी
ठीक आहे, हे घ्या. 15 रुपयाने दिले, 25 ते.
घ्यायची नाही हो मला. 6 रुपये किलो, 600 रुपये क्विंटल अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. टोकिटा व्हेरायटी धरा टाकायला. टोकिटा व्हेरायटी. दादा जास्तीत जास्त भाव कुठपर्यंत झाले आज? भाव कुठपर्यंत झाले? 9 रुपये ना. ठीक. दादा नमस्कार. कोबी काय भाव गेली तुमची?
7 रुपये गेले आज.
व्हेरायटी कोणती?
व्हरायटी सेट आहे.
सेंट व्हेरायटी, मीडियम साईज अशा प्रकारचा माल गेलेला आहे. 7 रुपये किलो, 700 रुपये क्विंटल. किती माल आणला आज?
आज 10 गोण्या आणल्या.
10 गोण्या. कुठले गाव कोणतं आपलं?
आपलं सिन्नर.
सिन्नरमध्ये पाटोळे, बरोबर आहे.
पाटोळं.
जास्तीत जास्त भाव कुठपर्यंत झाला आज?
जास्तीत जास्त गेला चांगला माल गेला 9-10 पोहोचतो.
अच्छा, म्हणजे तुमचा 7 रुपये गेला. हलके माल कुठून भाव आहे?
हलके माल 300 पासून तर 400 पोहोचतो, 400 पासून 500 पोहोचतो.
ठीक आहे, धन्यवाद दादा. 7 रुपये किलो अशा प्रकारचा माल पाहू शकता. ती 8 ही जाऊ दे, आपली 6 रुपये गेली ना?
नाही नाही, माझीच नाही.
ही तुमची आहे का? अच्छा, ही कोणती व्हेरायटी? सेंट. आज किती कोणी आणल्या?
आज मी 45 आणि
45. कुठले काका, गाव कोणतं आपलं?
मी डोंगरी खुर्द.
सिन्नर का?
सिन्नर.
ठीक आहे,
जगन्नाथ सुखदेव पार्क.
ठीक आहे. 8 रुपये किलो म्हणजे 800 रुपये क्विंटल. ही तुमची आहे का? सेंट व्हेरायटी. बघू लेबल एकदा. 800 रुपये क्विंटल. दादा जास्तीत जास्त भाव हाच आहे का याच्यावरती?
याच्यापेक्षा जास्त आहे.
किती
12-13.
आज ना? 800 रुपये क्विंटल. ही सेंट व्हेरायटी ना तुमची? ठीक आहे. भाऊ तुमचा काय भाव गेला? काय भाव गेली कोबी?
9.5 रुपये.
कोणती variety?
Saint Saint.
Medium size.
हा, मीडियम साईज.
9.5 रुपये किलो, 950 रुपये क्विंटल. एकदम भारी. चला बरा गेला. कुठले गाव कोणतं आपलं?
Sinnar, Sinnar Musalgaon.
Musalgaon MIDC.
हा, मुसळगाव MIDC.
MIDC आहे ना तिथं? तुमचं गाव कोणतं दादा? मुसळगाव का? धन्यवाद. 9.5 रुपये किलो. हा आहे का? नाही नाही, हा
व्हायरल कर.
925, 930, 930. ए 950, ए 950.
मास्टर अजून लढा ना व्हिडिओ त्या.
1050, 1050, 1000, 1050.
हाँ, अपना हो गया छुट्टी. 8 दे. वो पूछ ले. व्यापाऱ्याचं नाव सांग.
वो पूछ ले सिर्फ क्या है
8 दे भाऊ.
वो पहिले का उठा.
कोणती व्हेरायटी पण ही? तलवार, प्राईड, गौरी, वैशाली, 2132 व्हेरायटी.
तलवार 2132.
काय भाव गेला? 4605 रुपये क्विंटल, 46 रुपये किलो समजा. कोणती व्हेरायटी तर सांगा परत.
2132.
2132 व्हेरायटी नवीन आहे का?
हो, नवीनच आहे.
अच्छा, किती माल आणला आज?
तिसरा खोडा आहे. आज 3 पोते आणले, 4600 रुपये गेले.
ठीक आहे दादा, चांगली गेली. कुठले गाव कोणतं आपलं?
आपलं शिरवाडे म्हणे.
तालुका?
हा हा, तालुका निफाड.
तालुका तालुका, जिल्हा नाशिक. धन्यवाद.
यांचा पण घ्या.
तुमची काय भाव गेली? नमस्कार.
46 रुपये.
कोणती व्हेरायटी?
2132.
तीच व्हेरायटी का?
हा,
2132 व्हेरायटी. चला सांग, 46 ना?
हा, गाव शिरवाडे म्हणजे तालुका निफाड, जिल्हा नाशिक.
गाव तेच का? एकच गाव ना?
हा, आपलं युट्यूबचं चॅनलचं नाव
धन्यवाद. देतो ना सर, सर्व देतो. मामा माल बघू जरा. कोणती व्हेरायटी? तलवार आहे का? काय भाव गेली?
100, 10,200.
5800. चांगली.
नसेल तर 15 टाकायचं असं कसं काय?
मित्रांनो, मिरचीची आवक पाहू शकता. दादा नमस्कार, किती माल आणला आज?
तीन पोते.
3 पोते. कोणती व्हेरायटी मिरची?
वैशाली.
वैशाली व्हेरायटी. किती तोडा या?
वैशाली F1. तिसरा.
काय भाव गेले दादा?
5700.
5757 रुपये किलो, 5700 रुपये क्विंटल. कमीत कमी भाव कुठपर्यंत आहे? कमी
5600.
आणि जास्तीत जास्त?
5700.
ओके, धन्यवाद. कुठले गाव कोणतं आपलं?
कीर्तांगळी.
तालुका?
सिन्नर.
ठीक आहे, धन्यवाद दादा. तुमची काय भाव गेली?
5600.
ठीक आहे, 56 ना? धन्यवाद. तर कोणती व्हेरायटी? तलवार ना? ठीक आहे, धन्यवाद.
नाव काय आहे? मला दिसत नाही.
Hello Hello market. <laughs> हां दादा, किती माल आणला आज?
Hello market करायचं. आज 3 पोते.
काय भाव गेली?
58 रुपये.
कोणती व्हेरायटी?
तलवार.
किती तोडा आहे?
हा दुसरा थोडं.
दुसरा तोडा, 58 रुपये किलो, 5800 रुपये क्विंटल. कुठले गाव कोणतं आपलं?
वडगाव सिन्नर.
तालुका सिन्नर. ठीक आहे, धन्यवाद दादा.
कोणची भाऊ त्या आयला मी विसरून गेलो बा.
मोरलेडा, कावेरी, अशोका, कावेरी व्हेरायटी. काय भाव गेला?
हा,
काय भाव गेला?
5000.
5000 रुपये क्विंटल, 50 रुपये किलो. किती माल आणला आज?
एकच पोता.
कुठले गाव? गाव कोणतं आपलं?
विंचूरबावळी, आडगाव,
ठीक आहे, तालुका नाशिक ना?
नाशिक, जिल्हा नाशिक.
धन्यवाद दादा. 5000 रुपये क्विंटल अशा प्रकारचा कावेरी व्हेरायटी मित्रांनो पाहू शकता. घेवडा यायला कोणाचं घेऊ? नमस्कार काका, काय भाव गेला घेवडा?
एवढा 5.5.
घ्या 5500 का? धन्यवाद. तुमचा काय भाव गेला?
44, 5 54.
54, 5400. कोणती व्हेरायटी?
ही व्हेरायटी कोणती दादा? कोणती व्हेरायटी? मोरलेडा का कावेरी? मोरलेडा ना. 5400 रुपये क्विंटल. धन्यवाद. 6000 रुपये क्विंटल अशा. 6000 ना दादा?
हा, 6,000.
थांबा नाही, 6000.
65 रुपये. एक पंढरी ज LSB नाही, रोकडा रोकडा, फक्त रोकडा.
मित्रांनो, अशा प्रकारचा 10,000 रुपये क्विंटल. हा यूट्यूबर आहे मी.
काय नाव?
Hello market, hello market Nashik.
हा, Inter आहे का?
काय भाव गेला? काय भाव गेला? 14,000. ठीक आहे, धन्यवाद. 14,000 रुपये क्विंटल अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो, वाटाणा. तुमचा काय भाव गेला?
15,800.
15,800. आहे का एखादी शेंग द्या ना. याच्यावरती पण भाव आहे का? का हा हायेस्ट बाजार भाव आहे? ठीक आहे, 15,800 रुपये क्विंटल अशा प्रकारचा चांगला वाटाणा पाहू शकता. कुठले गाव कोणतं आपले? सिन्नर. धन्यवाद दादा. मित्रांनो, बीटाची आवक पाहू शकता. दादा नमस्कार. किती पोते आणले बीट आज?
बीट 10 पोती.
10 पोते का? कुठले गाव कोणतं आपलं?
जोडी.
दोडी बुद्रुक, तालुका सिन्नर. काय भाव गेलं?
1500.
कोणती व्हेरायटी? लालिमा का?
लाल.
का हो, शिवलं का सर्व? मीडियम साईज. जास्तीत जास्त भाव कुठपर्यंत झाला?
1700.
1700. 2000 हाईस्ट आहे ना वाटते, म्हणजे 1500 ते 2000 रुपयेपर्यंत भाव आहे. धन्यवाद दादा माहिती दिल्याबद्दल. हे किती पोते आणले दादा?
हे 9 पोते.
आज काय भाव गेला?
आज 7,000.
7000 रुपये क्विंटल. कुठले गाव कोणतं आपलं? दापूर, तालुका सिन्नर का? धन्यवाद. 7000 रुपये क्विंटल अशा प्रकारचा माल पाहू शकता, हिरवा माल. तुमचा काय भाव गेला?
7,000.
हिरवा वाल का? ठीक आहे, धन्यवाद. तुम्ही दापूरचे का? धन्यवाद दादा. माऊली बघू का? अच्छा, हा तर वाल आहे हो.
हा,
हा काय भाव गेला?
8,000.
8000
100.
81. 8100 रुपये क्विंटल अशा प्रकारचा माल पाहू शकता. हा कमी निघाला का माल तुमचा आहे का? किती माल आणला हा?
एकच डाग आहे.
एकच डाग. 81 रुपये किलो ना? कुठले गाव कोणतं आपलं?
खरे संगमनेर.
ठीक आहे, धन्यवाद दादा. थोडा माल बघू द्या ना. 8100 रुपये क्विंटल अशा प्रकारची वालपापडी पाहू शकता, हिरवा वाल.
हो, अशा प्रकारचा कुरमुरा माल गेला मित्रांनो, 42 रुपये किलो, 4200 रुपये क्विंटल. तुमचं गाव कोणतं?
सुळेवाडी, सिन्नर.
तालुका सिन्नर. धन्यवाद दादा. मित्रांनो, अशा प्रकारची मेथी गेलेली आहे, 50 रुपये जुडी, 5000 रुपये शेकडा. चांगलं, अर्धा किलोपर्यंत जुडी आहे, 5000 रुपये शेकडा. अशा प्रकारची मेथी पाहू शकता. चांगली गेली बरं का, एकदम भारी. 400 रुपये शेकडा मित्रांनो. अशा प्रकारची कांदापात पाहू शकता, अर्धा किलोपर्यंत जुडी आहे, 400 रुपये शेकडा. अशा प्रकारचा 9 रुपये किलो, 900 रुपये शेकडा पाहू शकता मित्रांनो. माती लागल्या ला असल्यामुळे कमी भाव गेला, 900 रुपये शेकडा. 900 रुपये ना मित्रांनो. अशा प्रकारची कांदापात गेलेली 1500 रुपये शेकडा माल पाहू शकता. 1 किलोपर्यंत जुडी आहे, 1500 रुपये शेकडा. 1100 रुपये शेकडा मित्रांनो. अशा प्रकारची शेपू पाहू शकता, थोडीफार वल्ली आहे शेपू, 1100 रुपये शेकडा. मित्रांनो, अशा प्रकारची शेपू पाहू शकता, अर्धा किलोपर्यंत जुडी आहे, 1350 रुपये शेकडा. 1350 रुपये शेकडा. मित्रांनो, अशा प्रकारची कत्री कत्री कोथिंबीर गेलेली आहे, 8000 रुपये शेकडा. 700-800 ग्रॅम जुडी आहे, 8000 रुपये शेकडा. अशा प्रकारची मालो कोथिंबीर पाहू शकता मित्रांनो, 8200 रुपये शेकडा. 8200 रुपये शेकडा, 700-800 ग्रॅम जुडी आहे, 8200 रुपये शेकडा. हॅलो, काय भाव गेला दादा?
13,700.
13,600. 700 आहे का? हां, 700. 13,700 रुपये शेकडा. अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो, मालव व्हेरायटी, 700-800 ग्रॅम जुडी आहे. किती जुड्या आणल्या आज?
हे 45.
45. कुठले गाव कोणतं आपलं?
काळ्या पिंपरी.
तालुका सिन्नर, कळवणचे का? ठीक आहे, धन्यवाद. 13,700 रुपये शेकडा. सांग, 18,700 रुपये शेकडा. धरा मालव का? ह्या किती जोड्या आणल्या आज? 45, 55. कुठले गाव कोणतं आपलं? तालुका कळवण. धन्यवाद. 18,700 चांगले गेले. 187 रुपये जुडी.
तुम्ही आतापर्यंत एवढा भाव घेतला का कोथिंबीरला?
हा, मग आज पहिल्यांदाच.
सर्वात जास्त भाव भेटला ना आजपर्यंत? एवढा भाव नाही घेतला ना का घेतला?
काही 16पर्यंत घेतला परवाच्या दिवशी.
मग आज चांगला भेटला. धन्यवाद.
तुम्ही कुठे?
मी यूट्यूबर आहे. 18,700 रुपये शेकडा मालव, मालव ना, मालव कोथिंबीर. 700-800 ग्राम जुडी मित्रांनो पाहू शकता, 1 किलोपर्यंत असू शकते. 18,700. माऊली, किती जोड्या आणल्या या? किती जोड्या आणल्या?
या 500 जोडे आणले.
काय भाव गेली?
10,400.
10,400 रुपये शेकडा. ठीक आहे, धन्यवाद दादा. 10,400 रुपये शेकडा अशा प्रकारचं गावठी कोथिंबीर पाहू शकता मित्रांनो, 1 किलोपर्यंत जोडी आहे प्लस. कुठले गाव कोणतं आपलं?
मोडी.
मोहाडी, तालुका दिंडोरी.
हो.
धन्यवाद. संतोष या बी आहे ते.
बी हा संत.
12,000 रुपये शेकडा अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो, गावठी कोथिंबीर.
एकदम भारी आहे कोथिंबीर.
किती जोड्या आणल्या आज?
हो, 700 असतील, 700 125.
कुठले गाव कोणतं आपलं?
दिंडोरी.
धन्यवाद. 12,000 रुपये शेकडा अशा प्रकारचा माल पाहू शकता. 700-800 ग्राम जुडी आहे, 1 किलोपर्यंत असू शकते मित्रांनो.
काय म्हणता?
काय नाही.